जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने तुमच्यावर विविध आरोप होत आहेत. अ, त्याच्यामध्ये पहिला आरोप असा कर- करण्यात आला की तुम्ही काळे पाटलांना संपवा किंवा काळे पाटलांना आपल्याला संपवायचं आहे असं कुठेतरी वक्तव्य केलं होतं आणि त्याच्यावर विरोधकांनी तुमच्यावर जोरदार टीका केलेली आहे. तुम्ही अंधश्रद्धेला खतपाणी घालता असं पण तुमच्यावर आरोप केला आहे आणि निधीबाबतही वेगवेगळे तुमच्यावर आरोप झालेत. मतदानाला काही दिवस बाकी असताना, काही तास बाकी असताना हे आरोप केले गेलेत, त्याला तुम्ही कशा पद्धतीने उत्तर द्याल?
खरं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोचलेला आहे. प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी असते, पक्षाची जबाबदारी असते आपला उमेदवार कसा निवडून येईल. त्या माध्यमातून मी विकासाचा अजेंडा घेऊन जनतेपुढे गेलेलो आहे. परंतु विरोधकांना आता कसलंच स्वतः निवडून येण्याची हे राहिली नसल्यामुळं आता हे असे बेछूट बालिश आलिश आरोप करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. खरं तर काल एक जण मला काळे पाटलांना संपवायचे असे मला म्हणाले. बाबा रे, काळे पाटील अर्ध्याला वर आमचे सोयरे आहेत आणि आमच्या मुली त्यांना दिल्या, त्यांच्या मुली आम्हाला केलेल्या आहेत आणि सोयरा सोयऱ्याला संपवल असं तुझ्यासारख्या एका बेजबाबदार माणसाने हे वक्तव्य करणं म्हणजे तुझं तोंडून तू एक घाणेरडं कृत्य करतोय हे काळे पाटलांना कळालेलं आहे. दुसरा विषय, तुम्ही माझ्या गंडा दोरा गंधाबाबत बोललात. मी ज्या गावात जन्मलोय ते राजा हरिश्चंद्राचं स्वयंभू जन्मस्थान आहे. खरं तर राजा हरिश्चंद्राचा बोडेगावचं मंदिराचा महिमा आपल्याला माहिती आहे. त्या मंदिरामध्ये मी रोज नित्य जात असतो. गेल्यानंतर गंध लावणे किंवा गंडेदोरे बांधणे हे हिंदू धर्मामध्ये खरं तर मा पवित्र मानलेलं आहे. तुम्हाला जर हिंदू धंदा जर धर्म जर पवित्र वाटत नसेल तर तुम्ही कोणत्या धर्माचे आहे पहिले ते सिद्ध करा. खरं तर तुम्ही हिंदू धर्माची चेष्टा उडवलेली आहे. सर्व हिंदू बांधवांची तुम्ही माफी मागा. गंडा दोरा लिंबू टिंबू असं बोलताना खरं तर तुम्हाला हे बोलण्याचा अधिकार परमेश्वर माफ करणार नाही एवढंच सांगतो. दुसरा राहिला विषय, तुम्ही म्हणाला एक कोटी निधी आचारसंहितेमध्ये दरेकरांनी घोषित केला, परंतु माझी तुम्हाला माहिती आहे का, हा एवढा बालिश आहे, याच्या बालिशपणाचं तर मला कीव करूशी वाटती. अहो, हा निष्ठावान वळसे पाटलांचा कार्यकर्ता समजतो. गोडेगाव ग्रामपंचायतची निवडणुकीची उपसरपंचाची निवडणूक लागली, यांनी बंडखोरी केली आणि एक सामान्य शिवसेने शिंदे साहेबांनी आपलं वळसे पाटलांनी कार्यकर्ता दिलता, सुनील इंदोरे पक्षाची अधिकृत उमेदवारी त्याला भेटली आणि यांनी बंडखोरी केली. हो, इंदोरे आडनाव नको आहे का तुम्हाला? दरेकर आडनाव नको तुम्हाला? बडेकर आडनाव नको तुम्हाला? तुम्हाला फक्त तुमच्या आडनावाचा प्रेम, परंतु तुम्हाला बंडखोरी करण्याची पक्षाची तुम्ही पातारणा करता, वळसे पाटलांची पातारणा करता आणि निष्ठावान स्वतःला म्हणून घेता. लाज वाटते आमच्यासारख्याला तुम्ही हे बोलताय. दुसरा विषय, एक कोटी निधीच्या संदर्भामध्ये मी कोणत्याही समाजाला दिला हो? अहो, संत सावता महाराजांचा वसा आणि वसा घेऊन हे घोडेगाव परिसरातील आपला माळी समाज आहे. माळी समाजाचे सर्व नेत्यांनी माझ्याकडे मागणी केली, शिंदे साहेबांकडून आम्हाला एक कोटी द्या. मागणी मी केली आणि तो म्हणतो अर्ज बाद करा. पत्नी माझी उभी आहे, आता पत्नीचा बाद करायला म्हणायचं, बाईट मी दिली आणि माझ्या माझा अर्ज बाद करा. अरे बालिश, तुला कळालं तरी पाहिजे का उभं कोण आहे, अर्ज बाद करा कोणाचा म्हणतोय. आपल्या स्वतःच्या अकलीचे तारे तो असतो तोडू नको. आम्हाला वेळ प्रसंगी तुझे सर्व धंदे बाहेर काढण्यासाठी देविदास दरेकर आहे, तोपर्यंत सुट्टी तुला नाही. किती खोटे आश्वासनं देऊन तू घोडेगावकरांमध्ये बोलताप केली, माणसात माणूस न ठेवण्याचं काम तू एक घाणेरडं कृत्य करतोय, हे बी तू स्वतःच्या मनाला विचार पाहिला. एवढीच मी तुम्हाला सांगतो. सर्व मतदारांना विनंती आहे,
एक कोटीचा तुम्हाला तुमच्यावर कमिशन चोरीचा एक आरोप झालाय आणि त्या योजनेची तुम्ही तक्रार पण केलेली आहे असा पण आरोप झालाय. तुम्ही श्रेय जर घेताय तर मग तक्रार कशाला करता?
हे पहा, काम मंजूर करून मी आणले. ज्या पेठच्या सरपंचांनी ती माझी बाईट दाखवली, अहो योजनेचा अध्यक्ष मी केलाय, बॉडी मी केली माझ्या अध्यक्षतेखाली. तुम्हाला जे वाल होते पाईपलाईन रस्त्याच्या कडेने चालली होती, त्यासाठी मी निकृष्ट केल्याचं काम. कमिशन खाल्लं कोणी माहिती आहे का तुम्हाला? कमिशन खातो कोण दोन टक्के आंबेगाव तालुक्यात? देविदास दरेकर आहे का? अहो माझी खासदारांनी कमिशन खाल्लं, हा माझा जाहीर आरोप आहे माझ्या खासदारांवरती. आणि तुम्ही मला बदनाम करण्यासाठी हे बालबच्चे सोडता का तुमचे? तुमचा आणि माझं डेबिट मंचरच्या चौकातमध्ये घ्या, सगळा पोल खोल करतो. स्वतःच्या गावामध्ये काय काय तुम्ही धंदे केलेत हे उकरायला देविदास दरेकरला लावू नका. सगळे कागदपत्रासह पुरावे मी जनतेसमोर आणल्याशिवाय राहणार नाही. आठ गुंठे जागेसाठी आठ वेळा ग्रामसभा घेता तुम्ही, गावच्या गावाला वेठीस धरता. ज्या गावाने तुम्हाला एवढं मोठं केलं त्या गावाला आठ गुंठे जागा सुद्धा तुम्ही द्यायला तयार नाही. अशा प्रकारची वागणूक ज्या गावाने तुम्हाला मोठं केलं, गावच्या पुढाऱ्यांना दमबाटी.
एका काला मी तुझ्याकडे पाहतो, अशा प्रकारचं वक्तव्य. अहो हा माणूस गल्ली बोळा फिरतोय हो, काय परिस्थिती आलेली आहे. एक काळ नेता आणि आज कार्यकर्ता झालाय. आलेख कसा पाहिजे माणसाचा, चढता आलेख असावा. यातच माझं खरं तर कर्तव्य मला समजून आलेलं आहे. जनतेला माझ्या कर्तव्याची जाण झालेली आहे. मी विकासासाठी काम करणारा माणूस आहे, यासाठी तुम्हाला गल्ली बोळात फिरावं लागतं. एवढंच सांगतो. सर्व मतदारांना विनंती करतो, सर्वांनी येत्या सात तारखेला धनुष्यबाण असेल, तुतारी असेल आणि मशाल असेल, सर्व तालुक्याच्या आम जनतेला विनंती आहे, या सर्वांना आपण बहुमताने निवडून द्यावे एवढी नम्र विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवडणूक तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसला अडचणीची ठरते म्हणून शेवटच्या टप्प्यात आरोप होत आहेत का? आणि तुम्ही एका माजी खासदारावर आरोप केलाय, ते पण निवडणूक समोर ठेवून करतायत.
हे बा, आता माजी खासदारांची आमचं युद्ध चालू झालेलं आहे. त्यांनी खूप काय बोलले, मी त्याला उभं करून पस्तावा झाला. हो, शिवसैनिकांचा पस्तावा झाला. पंधरा वर्ष तुम्हाला मत देऊन शिवसैनिकांना तुम्ही राहिले नाही, शिंदे साहेबाचे झाले नाही, उद्धव ठाकरे साहेबांचे झाले नाही. आणि तुम्ही खरं तर तुमचा वारसा आणि वारसा कोणत्या पक्षाचा आहे? माझा राष्ट्रवादीचा म्हणता, तुम्ही कोणते आहेत? एम आय एमचे आहेत का? तुम्ही बी राष्ट्रवादीचेच आहात मूळ, परंतु तुम्ही प्रत्येक जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये मॅनेज व्हायचे आणि सामान्य शिवसैनिकांना पाडण्यासाठी तुम्ही सुपारी घ्यायची, हा माझा तुमचा जाहीर आरोप आहे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.